26 नोव्हेंबर 2008 रोजी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर केलेल्या हल्ल्यामध्ये संदीप उन्नीकृष्णन, IPS अधिकारी अशोक कामटे, विजय साळसकर, हेमंत करकरे, तुकाराम ओंबाळे आदींनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन या देशासाठी आपले हौतात्म्य दिले. अशा या सर्वच हुतात्म्यांना आज लोकहित मंचच्या वतीनं सांगलीतील राम मंदिर चौकात आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, सांगली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे, कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महानगरपालिकेचे पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, सामाजिक कार्यकर्ते आशा फडणीस, राजेश शिर्टीकर, अनिकेत यादव, जयराज पाटील, आदर्श भोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपला श्रद्धांजलीचा कार्यक्रम, आजचा कार्यक्रम आणि संविधान दिन आहे. त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये झालेल्या 26/11च्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मी आज या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी जे शहीद झाले या 26/11च्या हल्ल्यात, त्या सर्वांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.
यांच्यातर्फे 26/11/2008च्या हमल्यामध्ये, जे भ्याड हमल्यामध्ये, अतिरेकी हमल्यामध्ये जे शहीद झाले होते पोलीस अधिकारी व अंमलदार, यांना जो श्रद्धांजली वाहण्याचा जो कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला आहे. याबाबत मला एवढं सांगायचं आहे की जसं आर्मीमध्ये देशाचं संरक्षण करत असताना बाह्य शत्रूंपासून जे शहीद होतात, त्याच पद्धतीनं 26/11च्या हमल्यामध्ये देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी शहीद झालेल्या या सर्व जवानांना, सर्व अधिकाऱ्यांना, सर्व अंमलदारांना मी श्रद्धांजली वाहतो.
11ला झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं, त्यामुळं भारत आणि जेणेकरून महाराष्ट्र सुरक्षित राहिला. आणि आज खाकी वर्दीला खाकी वर्दीनं अभिवादन करणं, ह्याच्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा 26/11ची आठवण ठेवून प्रत्येक नागरिकानं चौका चौकात हा एक कार्यक्रम शहीद दिनाचा साजरा करावा असं मला मनापासून वाटतं.
लोकहित मंच सांगलीच्या वतीने आज आम्ही राम मंदिर चौकात 26/11च्या हल्ल्यात शहीद झालते त्या अधिकाऱ्यांचा आम्ही इथं भावपूर्ण आदरांजलीचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक वाहतूक शाखेचे कुलकर्णी साहेब, विश्राम पोलीस स्टेशनचे प्रवीण कांबळे साहेब आणि कुपवाड पोलीस स्टेशनचे दीपक भांडवलकर साहेब यांच्या उपस्थित आम्ही आज श्रद्धांजली, LCBचे सनी शिंदे साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीत आम्ही व नागरिकांच्या वतीनं आज भावपूर्ण आदरांजलीचा कार्यक्रम आम्ही इथे केला. आज तो संपन्न झाला.